नमस्कार मंडळी, तुमच्या आवडत्या कमळीने आता मालिकेतून ब्रेक घेतला आहे. तर नेमकं काय घडलं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया आपण. त्याच्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करा. तर मित्रांनो, कमळी म्हणजेच विजया बाबर ही तुम्हाला सगळ्यांना खूप आवडते आणि कमळी मालिकेवरती लोकांनी खूप सारं प्रेम देखील केलं. पण मित्रांनो, ह्या मालिकेमधून लोकांना एक गोष्ट तर कळाली की कमळी काही देखील करू शकते, म्हणजेच कमळीचं स्वप्न, जिद्द, चिकाटी असते. त्याच्यामुळे सगळेच लोकांना ही खूप खूप मालिका आवडली. पण मित्रांनो, खूप साऱ्या लोकांच्या अशा देखील या मालिकेबाबत प्रतिक्रिया होत्या की आता कमळीचे कपडे थोडेसे बदलते दाखवा. म्हणजेच खूप लोकांच्या कमेंट्स आला, त्यानुसार मी सांगतोय की लोक म्हणत होते की कमळीचे प्लीज कपडे थोडेसे आता चेंज दाखवा. तर मित्रांनो, आता ह्या कमळीने मालिकेतून ब्रेक का घेतला आहे? कारण की तुमच्या सगळ्यांना देखील माहीतच झाले असेल की आता सगळेच कलाकार आता गणपतीसाठी सेटवरती धमाल करत आहेत. आणि मित्रांनो, तुम्ही जे आता सगळे काही मालिकेंचे एपिसोड जे बघता ते याच्या अगोदरच शूट झालेले असतात, कारण की लाईव्ह आज शूट आणि तुम्ही आज बघत नसता. त्याच्यामुळे मित्रांनो, तुमच्या सगळ्यांची आवडती आपली विजया बाबर म्हणजेच आता फॅमिली ट्रिपसाठी देखील गेलेली आहे आणि गणपतीच्या सुट्ट्यांसाठी घरी देखील गेलेली आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, कमळीने मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. ती देखील तिच्या कुटुंबासोबत मज्जा धमाल मस्ती करत आहेत. तुम्ही देखील मज्जा धमाल मस्ती करा. पण मित्रांनो, तुम्हाला मालिकेचे एपिसोड पाहायला भेटतील, कारण की ते सगळं ऑलरेडी शूट झालेलं असतं. तर मित्रांनो, तुम्हाला कमळीची म्हणजेच आपल्या विजया बाबरची ॲक्टिंग कशी वाटते, प्लीज कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, असेच कमळीची बायोग्राफी मी पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईल, कारण की तिची पूर्ण बायोग्राफी, तिचं लग्न झालं आहे का नाही, सगळे सगळे A to Z बातमी घेऊन येईल. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कमळी लिहा, तरच पुढचा व्हिडिओ येईल. धन्यवाद.